आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, 2025मध्ये महाशिवरात्र आलेली आहे बुधवारी 26 फेब्रुवारीला. तर महाशिवरात्री दिवशी शिवपूजन कसं करायचं आणि कोणत्या वेळेमध्ये करायचं हे मी तुम्हाला सांगणार आहे. शुभ मुहूर्त कुठला आहे, नैवेद्य काय दाखवायचा आहे, पूजा कशा प्रकारे करायची आहे, हा प्रत्यक्ष व्हिडिओ मी या व्हिडिओमध्ये सांगितलेला आहे. तर नक्की तुम्ही हा व्हिडिओ बघा. तर बघा, महाशिवरात्र ही वर्षातून एकदा येत असते आणि बघा, जो कोणी महाशिवरात्रीला पूर्ण मनोभावाने भक्तिभावाने शिवपूजन करतो त्याच्या आयुष्यातले सगळे दुःख, दारिद्र्य, दैन्य हे दूर होतात. शिवशंभो शंकर हे भोळे आहेत, त्यामुळे अगदी साधी सोपी केलेली सेवा देखील त्यांना मान्य असते. बघा, महाशिवरात्रीला जर तुम्ही 4 प्रहरांमध्ये शिवपूजन केलं ते अतिशय उत्तम समजलं जातं. पण बघा, प्रत्येकालाच या 4 प्रहरांमध्ये शिवपूजन करता येईल असं नाही. त्यामुळे बघा, शुभ मुहूर्त जे आहेत या शिवपूजनाचे, तर हे 4 प्रहरांमध्ये आहे. तुम्हाला ज्या प्रहरामध्ये हे शिवपूजन करायचं आहे महाशिवरात्री दिवशी, त्या प्रहरामध्ये तुम्ही करू शकता. शक्य असेल तर तुम्ही चारही प्रहरांमध्ये शिवपूजन करू शकता. तर शुभ वेळ जी आहे ती मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणारच आहे. त्यापूर्वी शिवपूजनासाठी कुठलं साहित्य महत्त्वाचं आहे, कुठली फुलं वापरायची आहे, फळं वापरायची आहेत आणि अगदी साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही घरच्या घरी कशी पूजा करू शकाल हे मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर बघा, आपल्याला शिवपूजन करण्यासाठी जी शिवपिंड असते ती लागणार आहे. तुमच्याकडे जी कोणती शिवपिंड आहे, पितळेची असू द्यात, चांदीची असू द्यात किंवा दगडी असू द्यात, तर ती आपल्याला घ्यायची आहे. महाशिवरात्री दिवशी आपल्याला देवघरासमोर किंवा घरामध्ये जिथे तुम्ही पूजा मांडणार आहात तिथे एक चौरंग किंवा पाट ठेवायचा आहे. आधी स्वस्तिक काढायचं रांगोळीने किंवा मग तांदळाच्या पिठाने. त्यानंतर स्वस्तिकवर पांढरं वस्त्र अंथरायचं आहे. एक कलश स्थापना करायची आहे. आता बघा, मंगल कार्याच्या सुरुवातीला नेहमी आपण कलश स्थापना ही करत असतो. त्यामुळे हा जो कलश आहे तर तो आपल्याला स्थापन करायचा आहे. कलशामध्ये स्वच्छ पाणी घ्यायचं, त्याचबरोबर आपल्याला अक्षता टाकायच्या आहेत. 5 विड्याची पानं किंवा आंब्याची पानं टाका, नारळ आपल्याला ठेवायचा आहे आणि अशा प्रकारे आपल्याला हे कलशपूजन करायचं आहे. कलशपूजन म्हणजेच गणपती बाप्पांचं पूजन करणे असं देखील समजण्यात येतं. त्यामुळे बघा, आपल्याला आधी कलशपूजन करायचं आहे. देव्हाऱ्यामध्ये तुमच्या जर मंगल कलश असेल तर तुम्ही इथे कलशपूजन नाही केलं तरीही चालेल, काही हरकत नाही. त्याचबरोबर जर फोटो असेल संपूर्ण शिवपरिवाराचा तर तो देखील पूजनामध्ये अवश्य मांडा. फक्त शंकरांचा फोटो असेल किंवा मूर्ती असेल ती मात्र आपल्याला घरामध्ये पण ठेवायची नसते किंवा तिचं पूजन घरामध्ये करायचं नाही. इथे बघा माझ्याकडे शिवलीलामृत हा ग्रंथ आहे, तर तो ग्रंथ मी इथे शिव पूजनामध्ये मांडलेला आहे, त्या ग्रंथाचं पूजन केलेलं आहे. आता कुठल्याही कार्याच्या सुरुवातीला गणपती बाप्पांचं पूजन करायचं, त्यामुळे आधी दुधाने, पाण्याने किंवा पंचामृताने आपल्याला गणपती बाप्पांना स्नान घालून घ्यायचं आहे. ओम गं गणपतये नमः, ओम गं गणपतये नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. अशा प्रकारे गणपती बाप्पांचं पूजन करून घ्या. तांदूळ थोडेसे ठेवायचे आहे, त्यावर हळद कुंकू व्हायचे आहेत. गणपती बाप्पांची मूर्ती जी आहे ती त्या तांदळावर ठेवायची आहे. हळद कुंकू अष्टगंध आपल्याला गणपती बाप्पांना लावून घ्यायचं आहे. जानवं जे असतं किंवा जे कापसाचं वस्त्र असतं ते न विसरता आपल्याला अशा प्रकारे गणपती बाप्पांना घालायचं आहे. लाल फूल अर्पण करायचं आहे. शिवपूजनामध्ये कधी पण सुरुवातीला आपल्याला गणपती बाप्पांचं पूजनच करायचं असतं. त्याचबरोबर गुळ खोबऱ्याचा नैवेद्य न विसरता ठेवायचा आहे आणि गणपती बाप्पांच्या पूजनानंतरच आपल्याला शिवपूजन हे करायचं आहे. आता देवघरातली जी शिवपिंड आहे ती स्वच्छ करून घ्या महाशिवरात्री दिवशी आणि त्यावर आपल्याला दुधाने त्याचबरोबर पाण्याने अभिषेक करून घ्यायचा आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय अशा प्रकारे जप करत अभिषेक करून घ्यायचा आहे. किंवा शिवाची 108 नावं जी आहेत ती तुम्ही म्हणायची आहेत आणि अशा प्रकारे तुम्ही अभिषेक करू शकता. रुद्राभिषेक देखील तुम्ही अशा प्रकारेच करू शकता. जर तुम्हाला रुद्राभिषेक करायचा असेल तर तुम्ही अशा प्रकारे इथे तो करून घ्यायचा आहे. रुद्राभिषेक कसा करायचा यासाठीचा व्हिडिओ मी सेपरेट बनवलेला आहे, तो तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे रुद्राभिषेक तुम्ही करून घ्यायचा आहे आणि नंतर मग तुम्ही अशी पूजा मांडली तरी चालेल. आता बघा अशा प्रकारे आपण जलाभिषेक, दुग्धाभिषेक करून घेतलेला आहे. त्याचबरोबर तुम्ही मध, साखर, उसाचा रस हे देखील अभिषेकासाठी वापरू शकता. काहीच नाही आहे तुमच्याकडे, फक्त जलाभिषेक आणि दुग्धाभिषेक करा. दूध हे उकळून घेऊ नका, कच्चंच घ्यायचं आहे. त्यानंतर बघा आपल्याला इथे चंदन जे असतं ते लावायचं आहे किंवा गंधगोळी मिळते ते लावायचे आहे तरी देखील चालेल. जे कुठलं चंदन तुमच्याकडे असेल, गंधगोळी असेल तर ते तुम्ही शिवपिंडीला लावून घ्यायचं आहे. त्याचबरोबर भस्म जे असतं ते देखील आपल्याला लावायचं आहे. चंदन, गंधगोळी, भस्म यांचं खूप जास्त महत्त्व आहे शिवपूजनामध्ये. तर अशा प्रकारे आपल्याला हे लावून घ्यायचं आहे. हळद कुंकू आपल्याला इथे वापरायचं नाही. भस्म पण मी लावून घेतलेला आहे. आणि लक्षात घ्या, देवघरामध्ये तुम्ही जर देवपूजा आधी करून घेतलेली असेल, गणपती बाप्पांचं पूजन केलेलं असेल तर तिथेच देवघरामध्ये तुम्ही गणपती बाप्पांचं पूजन करून तिथेच मूर्ती तुम्ही स्थापना केली तरी चालेल, जर तुम्हाला सेपरेट मांडणी करायची नसेल तर. आता अशा प्रकारे अष्टगंध पण लावून घेतलेला आहे मी. तर पांढरी फुलं जी आहे शेवंतीची ती मी इथे अर्पण करून घेणार आहे. शिवपूजनामध्ये पांढऱ्या फुलांचं जास्त महत्त्व आहे. गोकर्णाचं फूल तुम्हाला मिळालं तर अवश्य तुम्ही महाशिवरात्री दिवशी गोकर्णाची फुलं शिवपिंडीवर अर्पण करा. त्याचबरोबर जी कोणती पांढरी फुलं आपल्याला मिळतात ती पण अर्पण करायची आहे. कापसाचं वस्त्र न विसरता आपल्याला शिवपिंडीवर अर्पण करायचं आहे. त्यानंतर बघा, जी केतकीची फुलं आहेत ती मात्र आपल्याला शिवपिंडीवर अर्पण करायची नाही. ती पण पांढरी असतात, त्यामुळे आपल्याला वाटू शकतं की आम्ही ती अर्पण करतो, पण केतकीची फुलं जी आहेत ती शिवपूजनामध्ये चालत नाहीत. आता बेलपत्र घ्यायचं आहे, 3 पानांचं बेलपत्र घ्यायचं आहे. कुजलेलं, खराब झालेलं वापरू नका. आणि हे बेलपत्र अर्पण करत असताना ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असा जप करायचा आहे किंवा शिवाची तुम्ही 108 नावे घेत ही बेलपत्र अर्पण करायची आहे. बेलपत्र अर्पण करत असताना ते पालथं अर्पण करायचे. मऊ भाग हा शिवपिंडीवर म्हणजे शिवपिंडीला स्पर्श झाला पाहिजे आणि खडबडीत हा वर आला पाहिजे. अशा प्रकारे जेवढी तुमच्याकडे बेलपत्र आहेत तेवढी तुम्ही अर्पण करा. 108 असतील तर 108 बेलपत्र शिवाचं नाव घेत अर्पण करा किंवा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत अर्पण करा. 11 असतील तर 11 अर्पण करा, 1 असेल तर 1 अर्पण केलं तरी चालेल. त्याचबरोबर धोत्र्याचं फळ तुमच्याकडे असेल तर अवश्य तुम्ही महाशिवरात्री दिवशी धोत्र्याचं फळ शिवपिंडीवर अर्पण करायचं आहे. धोत्र्याचं फूल असेल तर ते देखील आपल्याला अर्पण करायचं आहे. या खूप महत्त्वाच्या गोष्टी आहेत शिवपूजनामध्ये. जर तुमच्याकडे रुद्राक्षाची माळ असेल तर तुम्ही रुद्राक्षाच्या माळेवर ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय हा जप करू शकता आणि ती पण पूजनामध्ये तुम्ही माळ ठेवू शकता. आता बघा, असं हे पूजन झालेलं आहे. शिवलीलामृत ग्रंथ असेल तर त्याचं पण पूजन करून घ्या. आणि अशा प्रकारे बघा, जी काही फळं आहेत, केळी, सफरचंद, पेरू हे देखील आपल्याला नैवेद्यामध्ये ठेवायचे आहे. फळांना खूप जास्त महत्त्व आहे. त्याचबरोबर तुम्ही जो सुका मेवा असतो, काजू किंवा मग बदाम, हे ड्रायफ्रूट्स जे आहेत ते पण ठेवू शकता. त्याचबरोबर पंचामृत तुम्ही करून ठेवू शकता. म्हणजे दुधामध्ये केळी, मध, साखर आणि तूप हे सगळं एकत्र करून त्याचं पंचामृत बनवायचं आणि पंचामृताचा नैवेद्य तुम्ही दाखवू शकता किंवा फक्त दूध साखरेचा दाखवला तरी चालेल. बघा, फळं जे आहेत तो महत्त्वाचा नैवेद्य आहे. त्याचबरोबर सुकामेवा तुम्ही ठेवू शकता किंवा मग पंचामृत बनवून ठेवू शकता. काहीच नसेल तर फळं आणि फक्त दूध साखर ठेवलीत तरी चालेल. महाशिवरात्री दिवशी आपल्याला संपूर्ण दिवसभर उपवास करायचा आहे आणि महाशिवरात्री दिवशी म्हणजे 26 फेब्रुवारीला रात्री पण आपल्याला जेवण करायचं नाही आहे, तर उपवासाचेच पदार्थ आपल्याला सकाळ संध्याकाळ खायचे आहेत आणि दुसऱ्या दिवशी 27 फेब्रुवारीला आपल्याला दुपारी 12च्या आत हा उपवास सोडायचा आहे. अशा प्रकारे शिवपूजन झाल्यानंतर कर्पूर आरती करून घ्यायची आहे, म्हणजे कापूर पेटवायचा आहे आणि पहिल्यांदा गणपती बाप्पांची आरती करून घ्यायची, नंतर आपल्याला शंकरांची आरतीही करून घ्यायची आहे. शंकरांची आरती करत असताना, गणपती बाप्पांची आरती करत असताना सहकुटुंब सहपरिवार सर्वांनी ही आरती जी आहे ती म्हणायची आहे. आणि जे आपण अभिषेकाचं जे दूध आणि पाणी आहे तर ते घरातील सगळ्या सदस्यांना थोडं थोडं तुम्ही दिलं तरी चालेल, ते सगळ्यांना द्यायचंच आहे महाशिवरात्री दिवशी. आणि बाकीचं जे दूध आणि पाणी आहे अभिषेक केलेलं ते तुम्ही जी झाडं आहेत आपल्या घरामध्ये, फळझाडं फुलझाडं, त्यांना घालायचे आहे. फक्त तुळशीला हे पाणी आपल्याला घालायचं नाही. शिवपिंडीवर तुळस देखील या दिवशी अर्पण करायची नाही. वेगळी पूजा मांडणं शक्य नसेल तर देवघरामध्ये जिथे तुम्ही गणपती बाप्पांची मूर्ती ठेवताय किंवा शिवपिंड ठेवताय तिथेच फक्त अशा प्रकारे तामणामध्ये किंवा एखाद्या स्टीलच्या डिशमध्ये तुम्ही थोडेसे तांदूळ आधी ठेवून त्यावरती शिवपिंड ठेवून अशा प्रकारे सोप्या पद्धतीने तिथेच पूजा करू शकता. शिवलीलामृताचा ग्रंथ असेल तर या दिवशी अवश्य शिवलीलामृताचं पारायण किंवा पठण करा. अध्यायांचं पूर्ण ग्रंथ वाचणं शक्य नाही आहे तर फक्त शिवलीलामृतातला 11वा अध्याय तरी या दिवशी वाचण्याचा प्रयत्न करा. शिवस्तुती म्हणायची आहे आपल्याला सकाळ संध्याकाळ. तर या सेवा आपल्याला न विसरता करायच्या आहेत. अगदी साध्या सोप्या सेवा आहेत. तुम्हाला उपवास जर करणं जमणार नसेल तर तुम्ही या सेवा आणि हे पूजन मात्र अवश्य करा. बघा. आणि उपवास करणार असाल तर या दिवशी शक्यतो आपल्याला गोड खायचं आहे. खूप जास्त तिखट किंवा खूप जास्त तामसी तेलकट असे पदार्थ खायचे नाहीत. आता शिवपूजनाची वेळ मी तुम्हाला सांगते. महाशिवरात्री आहे 26 फेब्रुवारीला बुधवारी. तर बघा, पहिला प्रहर सुरू होत आहे बुधवारी 26 फेब्रुवारीला संध्याकाळी 6:19 ते 9:26 रात्री. तर या वेळेमध्ये पण तुम्ही शिवपूजन करू शकता. दुसरा प्रहर सुरू होतोय रात्री 9:26 ते मध्यरात्री 12:34 म्हणजे 26 फेब्रुवारीला. आणि त्यानंतर बघा मध्यरात्री 12:34 पासून म्हणजे आता 27 फेब्रुवारी सुरू होणार, ते 3 वाजून 41 मिनिटांपर्यंत पहाटे तिसरा प्रहर असणार आहे आणि चौथा प्रहर असणार आहे 27 फेब्रुवारी पहाटे 3 वाजून 41 मिनिटांपासून ते सकाळी 6 वाजून 48 मिनिटांपर्यंत. आणि बघा, या 4 प्रहरांमध्ये तुम्ही शिवपूजन करू शकता किंवा जर तुम्हाला 4 प्रहरांमध्ये शक्य नाही आहे तर कुठल्याही एका प्रहरामध्ये तुम्ही केलं शिवपूजन तरीही चालेल. आणि बघा, 27 फेब्रुवारीला तुम्हाला दुपारी 12च्या आत उपवास सोडायचा आहे जर तुम्ही उपवास केलेला असेल तर. आता बघा, जर तुम्हाला शिवलीलामृत या ग्रंथाचं पठण करायचं असेल तर शुभ वेळ मी तुम्हाला सांगते. पहिला प्रहर जेव्हा सुरू होतोय संध्याकाळी 6 वाजून 19 मिनिटांपासून म्हणजे 26 फेब्रुवारीला बुधवारी, तर तेव्हापासून तुम्ही अगदी रात्रभर जरी शिवलीलामृत या ग्रंथाचं पठण केलं तरीही चालेल. कारण बघा, 26 फेब्रुवारीला बुधवारी संध्याकाळी 6:15 पासूनच शुभ मुहूर्त सुरू होत आहे. महाशिवरात्रीचा पुण्यकाळ जो आहे तो सुरू होत आहे आणि या वेळेमध्येच आपल्याला शिवपूजन करायचं आहे. त्याचबरोबर जर तुम्ही शिवलीलामृत या ग्रंथाचं पठण करणार असाल तर या वेळेमध्येच, या प्रहरांमध्येच आपल्याला ते पठण करायचं आहे. बघा, महाशिवरात्री दिवशी जागरणाला खूप जास्त महत्त्व असतं. जो कोणी जागरण करून शिवाची सेवा करतो त्याला आयुष्यामध्ये कशाचीच कमतरता पडत नाही. शिवपार्वतीचं नामस्मरण करण्याला खूप जास्त महत्त्व आहे. त्यामुळे महाशिवरात्री दिवशी पार्वती देवीची ओटी देखील आपल्याला भरायची आहे. म्हणजे जी अन्नपूर्णा मातेची मूर्ती आहे तर तिची ओटी आपल्याला भरायची आहे. ओटीमध्ये नारळ, खण, शृंगाराचं साहित्य, मेहंदीचा कोन हे साहित्य आपल्याला तांदूळ किंवा गव्हाबरोबर ही ओटी भरायची आहे. त्यानंतर तुम्ही एखाद्या सवाष्णीची ओटी या साहित्याने भरली तरीही चालेल. तर बघा, अशा प्रकारे आपल्याला सोप्या पद्धतीने शिवपूजन करायचं आहे. पती पत्नीने जर एकत्र हे शिवपूजन केलं तर बघा त्यांच्या कौटुंबिक जीवनामध्ये सुखसमृद्धी येते. हे शिवपूजन अविवाहित महिला, पुरुष सर्वजण करू शकतात. योग्य जोडीदार मिळवण्यासाठी देखील मुली महाशिवरात्रीचे व्रत करतात. त्याचबरोबर आपला संसार सुखाचा व्हावा, त्याचबरोबर सौभाग्यप्राप्तीसाठी महिला हे व्रत करतात. फक्त जर तुम्हाला पिरियड असतील, महिलांना मासिक पाळी असेल, त्यामध्ये शिवपूजन तुम्ही करू नका, फक्त उपवास तुम्ही करू शकता. जर विटाळ असेल किंवा मग सुतक असेल तरी देखील शिवपूजन तुम्हाला करता येणार नाही. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे अगदी सोप्या पद्धतीने शिवपूजन कसे करायचे हे सर्वांना कळेल.